कुठल्याही देशातल्या निवडणुका म्हणजे एक प्रकारे त्या देशातल्या तत्कालीन परिस्थितीचा एक अफलातून संदर्भ असतो. उदाहरण द्यायचं झालं तर राजकारणी नेमके त्या काळात काय बोलतात, मतदार कसे वागतात, प्रचार यंत्रणा कशी असते, आरोप प्रत्यारोप काय होतात, युत्या कशा बनतात, आघाड्या कशा बिघडतात, इतकंच काय तर मतदारांना आपल्या प्रचाराला बळी पाडण्याकरता काय काय आश्वासनांची खैरात केली जाते, या सगळ्याचा लेखाजोखा, त्याचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम आणि त्यामुळे देशाची बदलणारी बिघडणारी परिस्थिती. नमस्कार, स्वयं टॉक्स निर्मित UNbiased with UN, मी उदय निरगुडकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सर्वसामान्य मतदार या सगळ्या प्रक्रियेत राजकीय पक्षांपेक्षा एक पाऊल पुढे असतो आणि म्हणून तर या निवडणुकांवर जर कोणाचं प्राबल्य असेल तर ते एका नेत्याचं अथवा एखाद्या पक्षाचं असं नसतं, तर ते असतं फक्त आणि फक्त सर्वसामान्य मतदाराचं. त्याच्या बोटावर जी उमटलेली शाई असते ना, त्या शाईतून अनेक नाट्यपूर्ण कलाटण्या मिळाल्या. त्या असंख्य कलाटण्यांचं हे तटस्थ आकलन शास्त्रीय दृष्टीनं केलेलं.